आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. पालम येथे शिवसेना शिंदे गट यांचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. देशात चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर आज दिनांक तेरा एप्रिल रोजी पालम येथे शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. परभणी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी चालू असताना जिल्ह्यातील पालम शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने मेळावे घेतले जात आहे. या मेळाव्यामध्ये जिल्ह्याचे युवा शिवसेना नेते श्री दत्ताराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शहरातील तसेच तालुक्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत महायुतीने दिलेले उमेदवार महादेव जानकर यांना प्रचंड मताने निवडून आणायचे आहे व देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांचे व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, असे मार्गदर्शन त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दिले आहे. पण लोकसभेची निवडणूक तोंडावर आली असताना सुद्धा आमच्या मित्र पक्षाच्या उमेदवारांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्हाला आतापर्यंत विचारात घेतले नसल्याची बाब त्यांनी सांगितली. येत्या आगामी विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्हाला जनतेपर्यंत जायचे आहे. तुम्ही त्यांना काय उत्तर देणार व येणाऱ्या दोन ते तीन दिवसात शिवसेनेच्या कार्यकर्त्याला जर विश्वासात नाही घेतले तर पुन्हा शिवसेनेची बैठक घेऊन वेगळा विचार करावा लागेल, असेही त्यांनी माध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी दत्तराव देशमुख, शिवसेना युवा सेना गंगाखेड विधानसभा नेते. आम्ही आज शिवसेनेची बैठक गंगाखेड पालम यां या संपूर्ण शिवसेनेच्या कार्यकर्त्याची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये की आज प्रचार यंत्रणा चालू झालेली आहे, परंतु शिवसेनेला व शिंदे गटाला महायुतीचे उमेदवार व मित्र पक्षांनी विश्वासात घेतलेलं नाही आहे. मग आमच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर दबाव टाकला की आपण काय करायचं, आपण घरी बसायचं का? मग यामुळे मी माझ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याची बैठक लावली. या बैठकीमध्ये महायुतीच्या उमेदवार व मित्रपक्षांनी आम्हाला विश्वासात जर नाही घेतलं तर या सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मी पुढील रूपरेषा आम्ही ठरवणार आहोत. लवकरच आम्ही निर्णय घेणार आहोत.
यावेळी युवा नेते माधवराव शिंदे, सदाशिव पवार, तालुका अध्यक्ष नवनाथ हत्ती अंबिरे, फहीम पठाण, केशवराव कांबळे, जब्बी उल्ला खान, शंकरराव कदम, सरपंच सुनील रानगिरे, बालाजी शिंदे, रावसाहेब कुल्लेवाड, संतोष राठोड, मुकुंदराव कदम तसेच शहरातील व ग्रामीण भागातील आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी Ram Shinde, Gangakhed.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.